काल वीस तारखेला झालेलं मतदान कुडाळ माधव मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय निलेश राणे साहेब आपले शिवसेनेचे उमेदवार, धनुष्यबाण निशाणी आहे त्यांची, त्या माध्यमातून आम्ही कुडाळ आणि मालवण, मी राजा गावकर, बाळू बाळू नाटेकर, अरुण तोडणकर, पराग खोत आणि आमचे हरी कोणेकर हे सर्व उपस्थित होत असून सर्वांच्या आणि स अनेक अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपले एकशे बावीस बूथ मालवण तालुक्यातील टोटल विधानसभा मतदारसंघाचे हे दोनशे एकोणसत्तर बूथ, ह्या बूथावर प्रत्येक बूथावर काही गेलो नाही, पण ते अनेक बूथ आम्ही ज्या पाहणी केली त्या बूथावरून जे मतदान झालं आहे ते लोकांचा उत्स्फूर्तपणा प्रतिसाद होता आणि त्या प्रतिसादातून झालेलं मतदान काही ठिकाणी एक्याऐंशी टक्के झालं, काही ठिकाणी ब्याऐंशी टक्के झालं, काही ठिकाणी एकाहत्तर टक्के झालं, काही ठिकाणी पंच्याहत्तर टक्के झालं, शहात्तर टक्के झालं. असं मता हे मतदान वाढलं हे खऱ्या अर्थात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडकी बहीण योजनेमधूनच मला असं मी माझं तर मत ठाम आहे. दुसरा विषय म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये आमदारांना लोकांनी संधी दिली होती, त्या संधीचं त्यांनी काही सोनं केलं नाही, पण आपलं सोनं त्यांनी करून घेतलं आणि त्या माध्यमातून नवीन एक चेहरा, एक चांगला होणार असा आपला एक मित्र घरातला किंवा एक ज्येष्ठांच्या घरातला एक मुलगा वेळोवेळी वेळोवेळी त्यांच्या प्रसंगी वेळी धावून जाणारा, त्यांना मदत करणारा असा एक त्यांना एक चांगला चेहरा दिसला आणि त्या त्या चेहऱ्याला त्यांनी लोकांनी मान्यता दिलेली आहे. आणि येत्या या तेवीस तारखेला त्या मतपेटीमध्ये त्या मत मतदान करताना त्या केंद्रावरती आम्ही स्वतः फिरत होतो आणि लोकांच्या चेहऱ्यावरती जे हस हसता असा चेहरा होता, म्हणजे कायम स्माईल असा चेहरा होता, त्या त्याच्या माध्यमातून आम्हाला समजून आलं की ह्या टायमाला हा वैभव नाईकांचा पराभव हा निश्चितच आहे असं आम्ही त्या टायमाला आम्ही समजून गेलो. काही लोक आमच्याकडनं पैसे मारायला तयार झाले आहेत, आम्ही स्वतः त्यांच्याकडनं पैसे मारायला तयार झालो, पण ते असं सांगत होते, ठाममध्ये सांगत नव्हते, ठाम मताने की वैभव नाईक निवडून येईल सांगत होतो, पण आम्ही शंभर टक्के माननीय निलेश राणे साहेब निवडून येतील असे मी आम्ही सर्व आम्ही आजही आजही आम्ही सांगतो सर्वांना की निलेश राणे साहेबांचा हा विजय हा पक्का ठरलेला आहे आणि आमचं सर्वांचं ठरलेलं आहे, पक्क ठरलेलं आहे की ह्या टायमाला निलेश राणे साहेबांना संधी द्यायची. आमच्या या माननीय निलेश राणे साहेबांचा विजय हा पक्का झालेला आहे, पण येत्या या तेवीस तारखेला आम्ही आपल्या मतमोजणी केंद्रावरून म्हणजे मत मतमोजणी ज्या ठिकाणी आहे म्हणजे कुडाळला प्रांत ऑफिसला, तिथूनच आपण त्यांचा जल्लोष सुरू करू. ते आमचे मालवण मालवणपर्यंत आम्ही मालवण ते कुडाळच्या म याच्या मतदारसंघामध्ये पूर्ण जल्लोष वातावरण असेल आणि हिंदुत्ववादी वा वात- वातावरण असेल, भगवमय वातावरण असेल. आम्ही सर्वांना सर्वांना म्हणजे ज्या ज्या टायमाला बाळासाहेबांची आठवण येते त्या त्या टायमाला हिंदुत्व जागं जागं होतं. बाळासाहेबांनी कधी असं बोललं नाही की तो धर्म माझा नाही, हा धर्म माझा नाही, असं कधीच बोलले नाही ते. बाळासाहेब एकच सांगायचा, जो जो भारताला मानेल, जो भारत माताला मानेल तोच आपला शिवसैनिक आहे असं म्हणायचे. पण खरोखरच या टायमाला ह्या लोकांनी बाळासाहेबांचं नाव हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव बाजूला करून बाळासाहेब ठाकरे, माननीय बाळासाहेब ठाकरे हेच ते उल्लेख करतायत. मुद्दाम म्हणून सांगतो, कारण ह्या लोकांमध्ये फक्त त्यांना खुर्चीची एक हे भूक लागलेली आहे, ते खुर्चीची आव आहे त्यांना. त्या खुर्चीच्या माध्यमातून आपल्या संघटनेचं आणि आपलं स्वतःचं खर्ची करून घेतलेलं आहे आणि बाळासाहेबांचे विचार धुळीस मिळवलेले आहेत.